नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 ते 48 तासातील हवामान अंदाज पाहूया. कमी दाबाचं क्षेत्र थोडं थोडं महाराष्ट्रात तयार होताना दिसतंय आणि त्याच्यामुळं काय परिणाम होतो ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. साधारणतः उत्तरेकडून कोरडे वाऱ्यांचा प्रवाह आपल्या उत्तर महाराष्ट्राच्या बाजूने सक्रिय आहेत आणि त्यामुळे त्या भागात थोडासा थंडावा जरी रात्रीतून असला तर दिवसाचं तापमान मात्र तिथे उष्ण राहण्याची शक्यता आहे. कारण इथं अरबी समुद्रामध्ये थोडंसं कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात थोडंसं कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे हवेचा स्तब्धपणा वाढलेला दिसून येतो आहे. इकडे बंगालच्या उपसागरामध्ये हळूहळू कमी दाबाचं क्षेत्र बनतायला सुरुवात होताना दिसत आहे. साधारण एक बुधवारपर्यंत, बुधवार गुरुवारपर्यंत शक्यता आहे तिथं म्हणजे एखादं कमी दाबाचं क्षेत्र बनण्याची शक्यता दिसून येत आहे. त्याच्या पुढे हळूहळू ते होत त्याची तीव्रता थोडीशी वाढणार आहे. दरम्यान इकडे कर्नाटकच्या दक्षिण साईडला आणि कर्नाटकच्या उत्तर साईडला, महाराष्ट्राच्या दक्षिण साईडला एक बऱ्यापैकी स्तब्ध असं वातावरण तयार होणार आहे, शांत वातावरण, त्यामुळे उष्णता वाढणार आहे. तिथं कमी दाबाचं क्षेत्र कर्नाटक साईडला तयार झाल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूने उष्णतेची तीव्रता ही वाढणार आहे. अरबी समुद्र ते कर्नाटकचा भाग कमी दाबाचं क्षेत्र होण्याची शक्यता वाटते. त्यामुळे कदाचित उष्णता वाढणार आहे. उष्णता वाढल्यामुळे पुढे जाऊन त्याचा परिणाम ढगाळ हवामान परिस्थिती होण्यास सुरुवात होईल असं दिसून येत आहे. सध्या तरी कुठे ढगाळ हवामान दिसत नाही, पण हुबळी, बळ्ळारी, नंद्याळ म्हणजे कर्नाटकच्या काही भागातून आणि महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून कमी दाबाचं एक तीव्र क्षेत्र तयार होताना दिसत आहे. सध्या तरी हवेचा प्रभाव असा सांगतोय की पुढे जाऊन अवकाळी पावसाला वातावरण पोषक तयार होईल असं दिसत आहे. आणि इकडे तापमानाचा विचार करायला गेला तर पहाटे पहाटे तापमानाची तीव्रता थोडीशी कमी जरी असली, साधारणतः 20, 19, 20, 19, 20 सेल्सिअस तापमान असणार आहे पहाटे पहाटे, तरी पण थंडावा असणार आहे. पण दिवसाचं तापमान पाहायला गेलं तर 35 ते 36 सेल्सिअसच्या आसपास, त्याच्याही पुढे तापमानाची नोंद उद्या 1-2 दिवसात व्हायची शक्यता वाटत आहे.
उत्तर भागात सुद्धा 32 ते 35 सेल्सिअस तापमानापर्यंत नोंदसुद्धा उत्तर भागातून होण्याची शक्यता आहे. आणि परत दुसऱ्या दिवशी म्हणजे साधारण गुरुवारची पहाट, बुधवार गुरुवारची पहाटेसुद्धा गारवा जाण्याची शक्यता आहे. का तर पहाटे पहाटे 19-20 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. आणि दिवसा मात्र बुधवार गुरुवारच्या दिवसा साधारण 37 सेल्सिअस तापमान व्हायची शक्यता वाटत आहे. कर्नाटक भागातून तर 37 सेल्सिअस तापमानाची नोंद होईल असं शक्यता वाटत आहे. पण सांगली, सोलापूर ह्या भागातसुद्धा काही भागात 37 सेल्सिअस तापमान होण्याची शक्यता दिसून येत आहे. म्हणजे उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. ढगांचा परिस्थितीचा विचार करायला गेला तर साधारण ढगाळ हवामान परिस्थिती ही कर्नाटकच्या मध्यभागातूनच दिसून येते. शिर्शी, दावणगिरे ह्या भागातून जे आहे त्या भागातून ढगाळ हवामान होण्याची शक्यता दिसून येत आहे. उर्वरित उंचावरचे ढग जे कर्नाटकच्या उत्तर भागातून असण्याची शक्यता आहे. दरम्यान महाराष्ट्रामध्ये कोणत्याच बाजूला ढगाची परिस्थिती दिसत नाही. फक्त किनारपट्टीला, सिंधुदुर्गच्या किनारपट्टीला थोडीशी ढगाळ हवामान दिसून येत आहे. तिथून थोडे 1-2 दिवसात पाहायला गेलं तर एक गुरुवारपर्यंत उत्तर भारतातून ढगाळ हवामान होण्याची शक्यता आहे आणि तेच ढगाळ हवामान हळूहळू महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यतासुद्धा दिसून येत आहे. का तर पश्चिम आवर्तनच्या प्रभावामुळे ढगाळ हवामान त्या भागात झालेलं आहे आणि इकडे महाराष्ट्राच्या साईडला कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे त्या साईडला ते ओढण्याची शक्यता आहे. आणि पश्चिमी आवर्तनाची तीव्रता आहे, पावसाचा प्रमाण पण तिथंच उत्तर भागातूनच उत्तर दक्षिण काश्मीर परिसरातच दिसून येत आहे. या व्हिडिओमध्ये एवढं महाराष्ट्रामध्ये कोरडं उष्ण वातावरण दिसते. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करत चला. धन्यवाद.